पप्पा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार ना.
या जगात सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे असं तुम्हाला वाटतं पप्पा?
जगात सर्वश्रेष्ठ कोण? छान प्रश्न विचारलास मुली. जगात सर्वात श्रेष्ठ म्हणलं तर फक्त आई.
का पप्पा, तुम्हाला असं का वाटतं की जगात सगळ्यात श्रेष्ठ आई आहे?
नऊ महिने तिच्या पोटात सांभाळते तुम्हाला ती आई. मुलांना जन्म देताना ज्या असंख्य वेदना सहन करते ना ती आई. तुम्हाला ठेस लागल्यावर पहिल्यांदा तिच्या डोळ्यात पाणी येते ना ती आई. आईबद्दल तुला काय काय सांगू मुला, खूप काही सांगण्यासारखं आईबद्दल. अहो, तुम्ही आजारी पडता ना त्यावेळी उश्याशी बसून रात्रभर तुमची काळजी करते ती आई. ज्यावेळी तुम स्वतः उपाशी राहून तुमचं पोट भरते ती आई. स्वप्न आहेत ना ना ती तुमच्यात बघते ती आई. पोट धरून चालायला शिकवते ना ती आई. तुमच्या सगळ्या चुका पोटात घेते ना ती आई. आईशिवाय घर म्हणजे ना देवाविना देवारा.
बाळा, तुला जे वडिलांनी सांगितलं ना आईचं महत्त्व, ते बरोबर आहे अगदी. पण आई बरोबर वडिलाचं पण महत्त्व खूप आहे, कारण तुमचं जे अस्तित्व आहे ना ते तुमच्या वडिलांमुळेच आहे. तुमच्या स्वप्नांसाठी आणि परव परिवाराच्या सुखासाठी जो आयुष्यभर अं, दुनियेशी लढतो आणि कष्ट करतो आणि राबतो तो वडील असतो. आईची माया ही तुम्हाला क्षणाक्षणाला दिसून येते, का तर आई तुमच्या सोबत कायमस्वरूपी असते. पण वडिलाची माया तुम्हाला दिसून येत नाही, का तर ह्या परिवारासाठी तो दिवस रात्र कष्ट करत असतो. त्यामुळे वडील हे साईडलाच असतात, त्यामुळे वडिलाची माया दिसून येत नाही. आणि एक सांगू का बाळा तुला, आई ही आजच्या भाकरीची सोय करत असते, पण वडील हे तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची सोय करत असतात. त्यामुळं फक्त आई श्रेष्ठ नाही, आई वडील ही दोन्ही श्रेष्ठ आहेत. आणि तुम्ही काही केलं, तुम्हाला बहीण मिळतील, भाऊ मिळतील, पण आई वडील ह्या जगात तुम्हाला परत भेटणार नाही. त्यामुळे आई वडिलांना जपा आणि आई वडिलांची किंमत ठेवा.
तोरे आगे मैं सर को झुका दूं, तोरे सपने फलक पे बिठा दूं, काला टीका मैं तोहे लगा लूं.